बदनापूर एकशे दोन विधानसभा मतदारसंघातील उमेदवार श्री सतीश शंकरराव खरात यांना आंबेडकरी जनतेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे भूमिपुत्र असलेले उमेदवार श्री सतीश खरात यांना पाठिंबा देण्यासाठी जालना जिल्ह्यातून विविध ठिकाणाहून आंबेडकरी समाज या ठिकाणी उपस्थित झाला होता या प्रसंगी सुधाकर निकाळजे पत्रकाराशी संवाद साधताना तीस वर्षापासून काम करत असलेले उमेदवार सतीश खरात यांची आज जालना इथे सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषद वतीने मा, आज मातंग समाज आसन बौद्ध समाजासन सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने मतदार मतदारसंघामध्ये सतीश खरात यांना आम्ही पाठिंबा दिला आहे आमचे नेते आदरणीय अॅडवोकेट शिवाजी आदमले साहेब दादा सदाशिवे अनेक आंबेडकरी चवळीत काम करणारे आमचे मातर समाजाचे नेते असन असे अनेक कार्यकर्ते आज सतीश खरात यांचं तन मन काम करीत आहेत जवळपास पंधरा वर्षापासून हा मतदारसंघ राखीव आहे इथं बोता आणि मातंगाला प्रास्तापिक पक्षाने बावलेला आहे ज्याच्या जातीचं एक मतदान नाही आशाला बबलू चौधरी नावाच्या माणसाला राष्ट्रवादीने चिन्ह तिकीट दिलं बाहेरून आयात केलेला रावसाहेब दानवेने उमेदवार आमदार पुचे यांना सुद्धा बाहेरून येणार उमेदवार हे भूमिपुत्र सतीश खरात आहे यांना वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी दिली जवळपास तीस वर्षापासून ते आंबेडकरी चौक काम करतात भारी बहुजन महासंघाचे ते तालुका अध्यक्ष राहिलेले आणि बंदापूर मतदारसंघामध्ये अॅडव्होकेट आदनाने साहेब यांनी ओपन मतदारसंघामधून तिथून निवडणूक लढवलेले जवळपास आम्ही तिथं पस्तीस चाळीस हजार मतालोक तिथं गेलेलो आहे बाळासाहेबांना मारणारा वर्ग बदनापूर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे म्हणून येणारी येणारी ही निवडणूक सतीश खरा साहेब नक्कीच तिथून विजय होतील सर्व आंबेडकरी समाज त्यांच्या पाठीबद्दल मग धरणं उभा आहे येणाऱ्या काळामध्ये जे तालुक्याचे जे प्रश्न असत ते प्रश्न ते विधानसभेत नक्कीच मांडतील आणि त्या मतदारसंघाची दशा जवळपास दहा वर्षापासून आमदार कुचे आणि जिदा भ्रष्टाचाराचा जो पाडा त्याने किती भ्रष्टाचार केलाय हे सगळं मतदारसंघाला माहित आहे गावामध्ये जाती जातीत भांडणं लावणं भावाभावात भांडणं लावणं अनेक लोक खोट्या अॅट्रॉसिटी दाखल करणं हे आमदार कुचेने केलेलं आहे सगळ्यात जास्त अट्रॉसिटीचा गैरवापर त्या मतदारसंघात जर कोणी केला असेल तर बबलू चौधरी आणि नारायण कुचे आणि त्याचा खापर बोद्धावारी मातांवर फोडल्या जाते म्हणून माहितीच्या अधिकार आम्ही माहिती मागली दहा वर्षामध्ये जवळपास आमदार कुठने अनेक लोकांवर अॅट्रॉसिटी दाखल केली आणि अॅट्रॉसिटी दाखल करणारा हा त्याचेच नाते गोते समाजाचे लोक आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये ते त्याला जर भ्रष्टाचार थांबवत असेल ते त्याला अन्य अत्याचार जर थांबवत असेल अनेक दलित वस्तीचा निधीचा गैरवापर आमदार पुच्छे दहा वर्षामध्ये सतत पूर्ण दलित वस्तीचा पैसा हा सवर्ण वस्तीमध्ये टाकला राखीव मतदारसंघात तो निवडून येतोय आणि सर्वात दलित वस्तीचा आर्थिक जो निधी आहे हा सवर्ण वस्तीत खर्च केला जातोय म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व आंबेडकरी समाज सतीश खरात यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील मी सर्व बन्नापूरच्या आंबेडकरी समाजाच्या समाजाला विनंती करतो बहुजन समाजाला विनंती करतो की सतीश खरात यांना त्यांच्या गॅस सिलेंडरवर मतदान देऊन करा। योड़ी मी बदनापूर एकशे दोन विधानसभा मतदारसंघातून श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये आजच्या सुधाकर भाई निकाळजे आमचे राहुल आदमाने सदाशिव दादा विष्णू खरात त्याचबरोबर सिद्धार्थ रोटे आमची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे मी या ठिकाणचं जे इलेक्शन श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी मला लढवण्याच्या मागचं कारण एक आहे की महाराष्ट्रामध्ये आज जी बौद्ध समाजाची मागासवर्गीय समाजाची ओबीसी समाजाची जी वाताहत चाललेली आहे या वाताहतीमुळे की कोणीतरी आपला प्रतिनिधी या बद बदनापूर मतदारसंघातून मागासवर्गीय समाजातून जाऊन आपल्या बदनापूर मतदारसंघाचं जे बाजू आहे महाराष्ट्रव्यापी ती मानतील असे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका असून या मागचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज हा ओबीसी समाजाचे आठ वर्ष झालेलं आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन झालेलं नाही की कोर्ट त्यामध्ये असं म्हणतात की इम्प्रिकल डेटा हा या ठिकाणी ओबीसी समाजाचा सरकारने द्यावा परंतु सरकार ते देत नाही दुसरीकडे दलित आदिवासी समाजाचा जो जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणत की ज्या इम्प्रिकल ज्या आरक्षणामध्ये ज्या समाजामध्ये क्रिमिनल ऍक्ट लावण्यात यावा ती क्रिमिनल आर्ट असं म्हणते की एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला जर या ठिकाणी नोकरी किंवा शासनाच्या योजना मिळाली असेल तर ते, ते चार पाच सहा जे लोकांचं जे कुटुंब आहे ते बाकीच सर्व बाधित होईल आणि बाकीच्याला आरक्षण घेता येणार नाही आणि दुसरीकडं सरकार असं म्हणतं की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ आणि एकीकडं ज्याचं आरक्षण आहे त्याच आरक्षण काढू पाहत आहे म्हणून या सगळ्या बाबी जर रोखायच्या असतील तर आमची भूमिका मराठा समाजाबद्दल अशी आहे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा समाजाचं आरक्षण जे आहे आम्ही मराठा समाजाला आरक्षण ते दे वेगळं देऊ ओबीसीच्या काटामध्ये मराठा समाजाला आम्ही अजिबात जाऊ देणार नाही आणि त्यांचा जो गरीब मराठा वर्ग आहे या गरीब मराठ्याला आम्ही राज्य घटनेच्या माध्यमातून कसं टिकाऊ आरक्षण देता येईल ती भूमिका श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांची आहे त्याचबरोबर दुसरा विषय असा आहे कि या ठिकाणच्या ज्या मतदारसंघामध्ये मी जवळजवळ आंबड बदनापूर भोकरदन आणि जालनाचे काही गाव आहेत या गावामध्ये मी पाहत असताना कि पाणी हे पंधरा दिवसाला वीस दिवसाला काही काही ठिकाणी तर तीस दिवसाला पाणी मिळतं अन्न वस्त्र निवारा हा मानवाचा मूलभूत अधिकार आहे आणि या मूलभूत अधिकारापासूनच आपल्याला वंचित केल्या जात आहे आणि जर आपल्याला या व्यवस्थेमध्ये सर्व समाजाला जर वंचित केल्या जात असेल तर या राजकारणाचा आणि या विधानसभेचा अर्थ काय म्हणून हे ठणकावून सांगण्यासाठी विधिमंडळामध्ये श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेतून मला मतदारांनी बदलापूर विधानसभामध्ये निवडून द्यावा एवढी विनंती करण्यासाठी मी ही पत्रकार परिषद संबोधित करत आहे आणि पत्रकार बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही माझ्या मतदारापर्यंत हे सर्व जे मुद्दे आहेत हे मुद्दे आपण आमचे मुद्दे पोहोचाल एवढी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो मी सतीश शंकरराव खरात वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार माझी निशानी गॅस सिलेंडर आहे आणि माझ विजन असं आहे की बदनापूर विधानसभा मध्ये ज्या समाज व्यवस्थेने या ठिकाणी आणि पत्रकार बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही माझ्या मतदारापर्यंत हे सर्व सामान्य आहेत हे मुद्दे आपण आमचे मुद्दे पोहोचाल एवढी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो मी सतीश शंकरराव खरात वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार माझी निशानी गॅस सिलेंडर आहे आणि माझ विजन असं आहे की बदनापूर विधानसभा मध्ये ज्या समाज व्यवस्थेने या ठिकाणी अल्प समाजाचे असलेले उमेदवार या ठिकाणी जाणून बुजून दिले जातात आणि चाळीस हजार बौद्ध समाजाचा जो या ठिकाणी समूह आहे या समूहाला जाणून बुजून डावल जात म्हणून या ठिकाणी आमचे सर्व या ठिकाणचे जिल्ह्यातले आमचे कार्यकर्ते आंबेडकरी चळवळीचे जय सेनाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुधाकर भाई निखाळे त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव आदमाने त्याचबरोबर सिद्धार्थजी रोटे विष्णूजी खरात राहुलभाई आदमाने हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणचा विषय असा आहे की मला जे इलेक्शन या ठिकाणी लढायचं आहे या इलेक्शनामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की अन्न वस्त्र निवारा या ठिकाणच्या मूलभूत ज्या गरजा आहेत मानवाच्या या गरजापासूनच या बदलापूर मतदारसंघाला दूर ठेवलेला आहे आणि या गरजा पूर्ण करण्यासाठी मी श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आंबेडकरांची जी भूमिका आहे ही भूमिका घेऊन श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आरक्षणवादी जी भूमिका आहे ही आरक्षणवादी भूमिका मी या ठिकाणी विधिमंडळात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे मला पत्रकार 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 भवन असेल पत्रकारिता निवास असेल पत्रकाराला मान देणे त्या संदर्भात भूमिका काय तुम्हाला दुसऱ्या विषयी तुमच्या दलित तिसरे लोक आहेत अठरा पत्रकार त्यांच्या विकासासाठी तुमचं विजन आहे मला या ठिकाणी पत्रकार बांधवांचं जो मी या ठिकाणी जिल्ह्याचा जो प्रस्थापित जो राजकीय मंडळीचा माणूस आहे माणसं आहेत हे पत्रकारावर जाणून बुजून काही ठिकाणी जे सत्यता छापण्याचा प्रयत्न करतात किंवा दाखवण्याचा प्रयत्न करतात या ठिकाणी पत्रकारावर सुद्धा अनेक ठिकाणी हल्ले केले जातात आणि हल्ले करून सुद्धा या ठिकाणी थांबत नाहीत तर त्या कुटुंबाचा कसा सर्वनाश होईल या पद्धतीने जे या ठिकाणी करतात म्हणून मी मी पत्रकार बांधवांना या ठिकाणी एक करू इच्छितो की जर विधिमंडळात बदनापूर विधानसभा मधून जर गेलो तर मी आपल्यासाठी कडक कायदा आणण्याचा प्रयत्न करेल जेणेकरून पत्रकार बांधवाकडे कुणीही वाकडी नजर करून बघणार नाही अशी माझी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भूमिका आहे सध्या मी आंबडला <stant> <स्थाँगा> वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उमेदवार या नात्याने निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जे वंचित बहुजन आघाडीचा जर मला आमदार करण्याची संधी दिली तर नक्कीच मी त्या ठिकाणी जे पैठण जायकवाडी धरणामधून आपल्याला जे पाणी मिळतं परंतु हे पाणी मिळत असताना त्याच्या मागचं कारण असं आहे की त्या पाण्याच्या जी क्षमता आहे आप आपल्याला पाणी घेण्याची त्या पाणी घेण्याच्या क्षमतेनुसार आपल्याकडं साठवण नाही आणि हे साठवण जाणून बुजून त्या ठिकाणची पाईपलाईन असेल त्या ठिकाणच्या पाण्याच्या टाकीच्या सुविधा असतील या टाक्या पाईपलाईन जाणून बुजून आंबड शहरामध्ये अजिबात नगराध्यक्ष उचे यांचीच भावजाई त्या ठिकाणी नगराध्यक्ष आहे आणि ते आमदार आहेत म्हणून आंबडच्या जनतेला ते औरंगाबादला राहत असल्यामुळे त्यांना आंबडच्या जनतेचं काही देणं घेणं नाही हे मी या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की जर मला आमदार केलं तर मी आंबड मतदारांना दर दिवस आणि बदनापूर भोकरदन जे जे माझ्या मतदारसंघामध्ये जे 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 या गावाला जायकवाडी धरणाचं जा पाणी कसं पोहचेल हे या मी पद्धतीनं दर दिवस पाणी पोहोचण्याचं काम या ठिकाणी विधिमंडळात करेल एवढी मी या ठिकाणी विकास नगर असेल खोले नगर असेल रमाई नगर असेल तसेच बाजारपट्टी असेल या संदर्भात तुम्ही काय या ठिकाणी श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी याच्या अगोदर गेल्या सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने जो जे आर काढला होता की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण धारक असतील त्या अतिक्रमण धारकांना म्हणजे बेघर करण्याचं काम शिंदे सरकारना या अगोदर करण्याचा प्रयत्न केला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यावेळेस श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा हा विधीमंडळावर काढून सरकारला त्या ठिकाणी नमवण्याचं काम केलं आणि सरकारला त्या ठिकाणी सरकारला असं आश्वासन घेतलं की जे जे या ठिकाणचे महाराष्ट्रामधले जे जे अतिक्रमणधारक असतील हे अतिक्रमणधारक असे आहेत की ज्यांना घर नाही ज्यांना जमीन नाही जे बेघर आहेत आणि अनेक वर्षापासून त्यांचे ताबे आहेत आणि ताबे असून सुद्धा या अगोदरच्या सरकारचं असं काम होतं की आपला भारतीय राज्यघटनेमध्ये असं म्हटलं जातं की जो व्यक्ती ज्या ज्या ठिकाणी एका वर्षाहून अधिक वास्तव्य करील तीन वर्षाच्या आधी त्या व्यक्तीला या ठिकाणच्या सरकारने अधिकृत करावा परंतु जाणून बुजून गरीबाच्या बाजूने काँग्रेस असो की भाजप असो हे सरकार अजिबात गरीबाच्या बाजूला नसून आणि ज्या व्यक्तीचे तीस तीस पन्नास पन्नास वर्षापासून ताब्या असून सुद्धा या व्यक्तीला जाणून बुजून त्या ठिकाणी नामांतरित केलं नाही आणि मला जर आंबड बदनापूर आणि भोकरदलच्या मतदारांना जर संधी दिली तर मी नक्कीच हा प्रश्न विधिमंडळात सोडवण्याचा प्रयत्न करतो कारण त्याचं कारण एक असं आहे की दोन बाजू आहेत जस नाणं छापा आणि काका असा असत आणि ज्या बाजूची जर नाणं हे एक दोन्ही एकच असून सर्वसाधारण दलितांना आणि बहुजन समाजातल्या लोकांना हे खेळवत ठेवतात त्याचं ज्वलंत उदाहरण असं आहे की यांचे पक्ष फुटले शिवसेनाचा उद्धव ठाकरे गट फुटला शिंदे गट निर्माण झाला अजित पवाराचा गट शरद पवाराचा गट फुटला अजित पवाराचा झाला हे त्यांचं भांडण लोकांना सांगतात हे भांडण ऐकायचे जनतेचं काय घेणं देणं आहे जनताचा विषय असा आहे की आम्हाला जो मी याच्या अगोदर जो प्रश्न मांडला अन्न वस्त्र निवारा आणि शैक्षणिक जे अधिकार आहेत आपल्याला मूलभूत राज्य घटनेने दिले कि अधिकाराची अंमलबजावणी या ठिकाणच्या सरकारने कारवाई एवढी मापक अपेक्षा मतदाराची असते आणि हे लोकांना दुसऱ्या नेतात दिशाने आंबडचा चौदा प्रसार माध्यमांच्या माध्यमातील तुमच्या मतदारसंघातील मतदारांना